विभाग एक. उजळणीतून पुढे. तुलना, लहान की मोठा, उंच की ठेंगणा. तुलना करा व योग्य वर्णनाशेजारी बरोबर अशी खूण करा. योग्य नसणारे वर्णन खोडा. उंच, ठेंगणे, बरोबर, उंच, ठेंगणे, उंच, ठेंगणे, बरोबर, उंच, ठेंगणे. तुलना करा व जे वर्णन लागू होते तिथपर्यंत रेघ ओढा. सर्वात लहान बरोबर सर्वात मोठा, सर्वात उंच बरोबर सर्वात ठेंगणे. उजळणी तुलना, लांब की आखूड. तुलना करा व जे वर्णन लागू होते तिथपर्यंत रेघ ओढा. लांब, आखूड, बरोबर, लांब, आखूड, बरोबर, सर्वात लांब, सर्वात आखूड, बरोबर. एक ते दहा संख्यांच्या नावांचे लेखन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. उजळणी, आधी, नंतर, सर्वात आधी, सर्वात नंतर. घटनांचे क्रम चौकटीत दाखवा. उदाहरण एक, दोन, तीन. क्रमवार लगतच्या संख्या. क्रमवार लगतची मागची आधीची संख्या. संख्या क्रमवार लगतची पुढची नंतरची संख्या. उदाहरण एकोणीस आधीची संख्या वीस मधली संख्या एकवीस पुढचीची संख्या. वरील तक्ता पूर्ण करा. अनेक शब्द वापरून जे वर्णन करावे लागते ते अक्षरांचा उपयोग करून थोडक्यात सांगता येते. अशी विविध अक्षरे वापरता येतात हे स्पष्ट करा. वारांच्या नावांचे लेखन. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. खाली विचारलेल्या वारांची नावे सुवाच्य अक्षरांत लिहा. उदाहरण आजचा वार सोमवार, उद्याचा वार मंगळवार, कालचा वार रविवार, रविवारच्या आधीचा वार शनिवार, बुधवारच्या आधीचा दुसरा वार सोमवार, शुक्रवारच्या नंतरचा दुसरा वार रविवार. क्रमांक. उदाहरण नंबर एक. स्थान आधी, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे. क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच. उदाहरण नंबर दोन. अक्षर ग, ब, म, क, घ. स्थान आधी, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे. क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच. डाव्या चौकटीतील अक्षर ब, म, क, घ, ग. क्रमांक दोन, तीन, चार, पाच, एक. स्थान दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे, आधी. वस्तूचे स्थान दाखवणारी संख्या म्हणजे त्या वस्तूचा क्रमांक हे स्पष्ट करा. चौकटीत योग्य संख्या व गाळलेल्या जागी योग्य स्थानवाचक शब्द लिहिण्यास सांगा. वर दिलेल्या चित्रांच्या आणि अक्षरांच्या मांडणीवरून पुढे दिलेल्या क्रमांकावर कोणते चित्र आणि अक्षर आहे ते लिहा.
उदाहरण क्रमांक तीन पाच दोन एक चार. चित्र मांजर, घोडा, बकरी, गाय, कुत्रा. अक्षर म, घ, ब, ग, क. खालीलप्रमाणे संख्यांची नावे पाटीवर सुवाच्य अक्षरांत लिहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.